इयत्ता-10वी, विषय-गणित भाग 1, व्हिडिओ क्रमांक 23, घटक सांख्यिकी. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सांख्यिकी या प्रकरणातील वर्गीकृत वारंवारता वितरण सारणीवरून मध्य काढणे या उपघटकातील सरळ पद्धतीने मध्य काढण्याची पद्धत अभ्यासणार आहोत. यामध्ये सुरुवातीला मध्य ही संकल्पना समजावून घेऊ. सांख्यिक सामग्रीचा मध्य बरोबर सर्व प्राप्तांकांची बेरीज छेद एकूण प्राप्तांक, म्हणजेच या ठिकाणी एक्स बार हा मध्य आहे. तसेच सर्व प्राप्तांकांची बेरीज म्हणजे समेशन XI आहे व एकूण प्राप्तांक म्हणजे एन आहे. येथे XI हा आय वा प्राप्तांक आहे. उदाहरण, विद्यार्थ्यांनी जमा केलेल्या पूरग्रस्तांच्या निधीची वर्गीकृत वारंवारता वितरण सारणी दिली आहे. त्यावरून विद्यार्थ्यांनी जमा केलेल्या पूरग्रस्त निधीचा मध्य सरळ पद्धतीने काढा. दिलेल्या या सारणीमध्ये पूरग्रस्त निधी रुपयामध्ये दिलेला आहे. तसेच 0 ते 10, 10 ते 20, 20 ते 30, 30 ते 40, 40 ते 50 असे वर्ग दिलेले आहेत. तसेच विद्यार्थी संख्या दिलेली आहे. या ठिकाणी 0 ते 10 या वर्गाची 5 ही वारंवारता आहे. 10 ते 20 या वर्गाची 7 ही वारंवारता आहे. 20 ते 30 या वर्गाची 5 ही वारंवारता आहे. 30 ते 40 या वर्गाची 2 ही वारंवारता आहे व 40 ते 50 या वर्गाची 6 ही वारंवारता आहे. आता दिलेले उदाहरण सोडविताना दिलेली सारणी लिहू. आता सारणीत दिलेल्या माहितीनुसार आपल्याला 4 स्तंभ घ्यावे लागतील. यामध्ये पहिल्या स्तंभामध्ये वर्ग लिहावे लागतील. त्यानंतर दुसऱ्या स्तंभामध्ये वर्गमध्य लिहावे लागतील. या ठिकाणी XI हा वर्गमध्य आहे. वर्गमध्य म्हणजे दिलेल्या वर्गाची खालील वर्गमर्यादा अधिक वरील वर्गमर्यादा छेद 2 होय. या ठिकाणी 0 ते 10 या वर्गाचा वर्गमध्य काढू, म्हणजेच 0 अधिक 10 छेद 2. या ठिकाणी 0 ते 10 या वर्गाची 0 ही खालील वर्गमर्यादा आहे व 10 ही वरील वर्गमर्यादा आहे, म्हणून वर्गमध्य बरोबर 0 अधिक 10 छेद 2 बरोबर 10 छेद 2 बरोबर 5. म्हणजेच 0 ते 10 या वर्गाचा 5 हा वर्गमध्य आहे. तसेच 10 ते 20 या वर्गाचा 15 हा वर्गमध्य आहे, म्हणजेच 10 अधिक 20 छेद 2 बरोबर 30 छेद 2 बरोबर 15. अशा पद्धतीने पुढील वर्गांचे वर्गमध्य काढून घेऊ. त्यानंतर तिसऱ्या स्तंभामध्ये सदरच्या वर्गांची वारंवारता लिहू. या ठिकाणी FI ही वारंवारता आहे. आता दिलेल्या सारणीमधील वारंवारता लिहू. या ठिकाणी 0 ते 10 या वर्गाची 5 ही वारंवारता आहे. 10 ते 20 या वर्गाची 7 ही वारंवारता आहे. 20 ते 30 या वर्गाची 5 ही वारंवारता आहे. 30 ते 40 या वर्गाची 2 ही वारंवारता आहे व 40 ते 50 या वर्गाची 6 ही वारंवारता आहे. त्यानंतर या स्तंभाच्या तळाशी वारंवारतेची बेरीज लिहू, म्हणजेच समेशन FI बरोबर 25 मिळेल. त्यानंतर चौथ्या स्तंभामध्ये वर्गमध्य व वारंवारता यांचा गुणाकार लिहू, म्हणजेच XI FI लिहू. या ठिकाणी 5 गुणिले 5 बरोबर 25 मिळेल. तसेच 15 गुणिले 7 बरोबर 105 मिळेल. अशा पद्धतीने आपण पुढील XI FI लिहू. यानंतर या स्तंभाच्या तळाशी या स्तंभातील सर्व संख्यांची बेरीज लिहू, म्हणजेच समेशन XI FI लिहू. या ठिकाणी समेशन XI FI बरोबर 595 मिळेल. आता दिलेल्या सारणीवरून सरळ पद्धतीने मध्य काढू, म्हणजेच मध्य बरोबर एक्स बार बरोबर समेशन XI FI छेद एन किंवा एक्स बार बरोबर समेशन XI FI छेद समेशन FI. आता समेशन XI FI व समेशन FI च्या किमती सदरच्या सूत्रामध्ये भरू, म्हणून एक्स बार बरोबर 595 छेद 25 मिळेल. आता संक्षिप्त रूप दिल्यानंतर आपल्याला मध्य बरोबर एक्स बार बरोबर 23.80 मिळेल. म्हणजेच विद्यार्थ्यांनी जमा केलेल्या पूरग्रस्त निधीचा मध्य रुपये 23.80 आहे. अशा पद्धतीने आपण वर्गीकृत वारंवारता वितरण सारणीवरून सरळ पद्धतीने मध्य काढू शकतो. धन्यवाद.